महादेव मुंडे हत्या प्रकरण गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेत आहे. परळीतील व्यापारी असणाऱ्या मुंडेंची भर चौकात हत्या करण्यात आली, ज्या घटनेला 20 महिन्यांपेक्षा जास्त काळ उलटलाय, पण अजूनही या प्रकरणातील एकही आरोपी ताब्यात नाही. त्यामुळे प्रकरण किती दाबलं जातंय आणि या प्रकरणातील आरोपींच्या लिंक्स कुठपर्यंत असू शकतात याचा अंदाज बांधला जाऊ शकतो. पण तरी आपल्या नवऱ्याच्या मारेकऱ्यांना कायदेशीर शिक्षा व्हावी, त्यांना अटक व्हावी म्हणून ज्ञानेश्वरी मुंडेंनी धावपळ केली. पण अक्षरशः त्यांच्यावरती आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलण्याची वेळ आली, पण अजूनही परिस्थिती जैसे थे तशीच आहे. पण या सगळ्यात आता महादेव मुंडेंचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट समोर आलाय. या रिपोर्टनुसार मुंडेंच्या मारेकऱ्यांची क्रूरता कोणत्या पातळीवरची आहे याचा अंदाज येऊ शकतो. नेमकं काय आहे या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये पाहूयात या video च्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
20 ऑक्टोबर 2023 रोजी बीडमधील व्यापारी महादेव मुंडेंची परळीतल्या तहसीलदार कार्यालयासमोर असणाऱ्या मैदानात हत्या झाली होती. हत्येनंतर पोलिसांना रात्री त्यांची गाडी तर सापडली, पण तिथून 50 मीटर अंतरावरती असलेला त्यांचा मृतदेह दिसला नव्हता. पण तोच मृतदेह त्यांना दुसऱ्या दिवशी मिळाला त्याच ठिकाणी. त्यामुळे सुरुवातीपासूनच या हत्या प्रकरणात पोलिसांच्या तपासावरती प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. महादेव मुंडेंच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडेंनी आपल्या पतीला न्याय मिळावा म्हणून अनेकदा SP office, police चौकी यांच्या पायऱ्या झिजवल्या, सरकारला साकडेही घातलं, आमदारांना विनवण्या केल्या, पण मुळात पोलिसांवरती या प्रकरणी दबाव आहे असा आरोपही ज्ञानेश्वरी मुंडेंनी केला. परळीतून फोन फिरतो आणि तपासाची चक्र बदलतात हे या प्रकरणात बऱ्याचदा पाहायला मिळालं. म्हणजे उदाहरण सांगायचं झालं तर या प्रकरणात 20 महिन्यात आतापर्यंत 8 तपास अधिकारी बदललेत, तपासाचा पॅटर्न बदलला, पण आरोपी एकही सापडला नाही. आता या सगळ्यात महादेव मुंडेंचा 9 पानांचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट समोर आलाय. रिपोर्टमधील माहिती अंगावरती काटा आणणारी आहे. या अहवालानुसार महादेव मुंडे यांच्या अंगावरती तब्बल 16 वार होते. आधी त्यांच्या गळ्यावरती वार केला, तब्बल 20 सेंटीमीटर पर्यंत लांब, 8 सेंटीमीटर रुंद आणि 3 सेंटीमीटर खोल असा हा वार होता. म्हणजे त्यांचा गळाच चिरला होता. त्यानंतर त्यांच्या मानेवरती उजव्या बाजूनं 4 वार करण्यात आले होते. प्रतिकार करतानाही त्यांच्या हाताला जखमा झाल्याचं अहवालातून समोर आले. मानेवरती वार करताना घाव चुकला आणि त्यामुळे तोंडावरून कानापर्यंत अख्खा भाग फाटत गेला. जसं की आधी सांगितलं की 20 ऑक्टोबरला महादेव मुंडेंची हत्या झाली, त्यानंतर 21 ऑक्टोबरला म्हणजे दुसऱ्या दिवशी त्यांचा मृतदेह झाला. त्यानंतर 22 ऑक्टोबर रोजी 12 वाजून 15 मिनिटं ते 1 वाजून 30 अशा सव्वा तास परळी उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदन चाललं. पोलिसांनी पंचनामा केला असता त्यात अंगावरती जखमा झाल्यानं मृत्यू झाल्याचं समोर आलं.
तोंड ते कानापर्यंत एक खोलवार आहे. श्वसन नलिका कापली आहे, रक्तवाहिन्या तुटल्या. या मारहाणीमुळे महादेव मुंडे यांच्या शरीरातून अतिरिक्त रक्तस्राव झाला. डाव्या आणि उजव्या हाताला अंगठ्यावरती, तळ हातावरती, मधल्या बोटावरती वार आहे. डावा गुडघा पूर्णपणे सालपटला गेला. धक्कादायक गोष्ट म्हणजे अंगावरील काही मांसही गायब आहे. त्यांच्या अंगावरती रक्तानं माखलेली पांढरी बनियान, ब्राऊन कलरचा शर्ट होता आणि लाल करदोडा होता आणि पाकिटही होते. चेहरा, छाती आणि हात रक्ताने माखले होते. 1.25 तास हे पोस्टमॉर्टम चाललं. महादेव मुंडे यांच्या शरीरावरती असणाऱ्या जखमांनी आरोपींची क्रूरता स्पष्ट होते. महादेव मुंडेंनी शेवटपर्यंत जीव वाचवण्याचा प्रयत्न केला, पण इतक्या गंभीर मारहाणीनंतर वाचणं कठीण होतं. 20 महिन्यानंतर यातील आरोपी निष्पन्न नाहीत. इतक्या क्रूरपणे हत्या केल्यानंतर सुद्धा या हत्येला 20 महिने झाले, परंतु या हत्या प्रकरणातील आरोपी अजूनही निष्पन्न झाले नाही. त्यामुळे त्यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडेंनी आत्मदहनाचा प्रयत्न केला होता. महादेव मुंडे यांच्या हत्येचा धक्कादायक शवविच्छेदन अहवाल आता समोर आलाय आणि यानंतर तीव्र असा संताप व्यक्त होतोय. फक्त 11 ते 12 गुंठ्यांच्या जमिनीसाठी महादेव मुंडेंची इतक्या क्रूरपणे हत्या करण्यात आली. वाल्मिकचा जुना सहकारी असणारा Bala Bangar याच्या आरोपांनुसार महादेव मुंडेंचा मर्डर हा कराडच्या जवळच्या रक्ताच्या नात्यातल्या लोकांनी केला आणि हत्या केल्यानंतर वाल्मिक कराडच्या टेबलवरती मुंडेंचं कातडं, हाड आणि रक्त आणून ठेवलेलं. महत्त्वाचं म्हणजे रिपोर्टमध्ये हे नमूद केलेलं आहे की मांस गायब आहे. तेच वाल्मिकपर्यंत पोहोचलं का असाही सवाल आता उपस्थित होतोय. एवढंच नाही, वाल्मिक कराड याने मारेकऱ्यांना शाबासकी दिली आणि गाड्याही गिफ्ट केल्या असंही बांगर यांनी यावेळी म्हटलं. आता या सगळ्या गोष्टी आहेत, पोस्टमॉर्टम रिपोर्ट आहेत, फिर्यादी आहेत, परंतु अजूनही महादेव मुंडे प्रकरणात आरोपी फरार आहे. आता आरोपी खरंच फरार आहेत की त्यांना फरार सोडले यावरतीही शंका उपस्थित होणं साहजिकच आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.